प्रिय उद्योजक बंधूंनो, नमस्कार. तुमच्या गावात तुमच्या दारी आता सर्व सरकारी योजना, खाजगी सेवा एकाच क्लिकवर उपलब्ध होणार आहे. होय, आम्ही बोलत आहोत सीएससी आयडी बद्दल. आपण सुशिक्षित असून बेरोजगार असाल आणि एखाद्या नव्या व्यवसायाच्या शोधात असाल तर सीएससी म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर. तुमचं डिजिटल सुविधा केंद्र एका छोट्याशा जागेत आणि अगदी मोजक्या गुंतवणुकीत आपण सुरू करू शकता. डिजिटल युगात गरज आहे ती म्हणजे आपल्याला अपडेट राहण्याची. तरुण उद्योजकांनी काळाची गरज ओळखून आपला व्यवसाय निवडू शकता. सीएससी केंद्राच्या माध्यमातून आपण लोकांना आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतकरी योजना, बँकिंग सेवा, विमा, पेन्शन आणि ऑनलाईन बिल पेमेंट यासारख्या असंख्य सेवा झटपट देऊ शकता व त्यावर चांगला कमिशन देखील मिळू शकता. हो, हे अगदी शक्य आहे. ग्रामीण किंवा शहरी भागातील कोणीही इच्छुक व्यक्ती सीएससी केंद्रासाठी सहज आपला अर्ज दाखल करू शकतो. तुम्हालाही जर सीएससी आयडी हवा असेल, घ्यायचा असेल तर आजच अधिक माहितीसाठी आपण आम्हाला कॉल करू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला त्या संदर्भात दिली जाईल. मित्रांनो, सीएससी आयडी साठी पात्रता अगदी सोपी आहे. सीएससी साठी डॉक्युमेंट बद्दल बोलायचं झालं तर आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड सह इतर काही मोजके डॉक्युमेंट जवळ असणे आवश्यक आहे. नोंदणी प्रक्रियेसाठी अगोदर टीईसी पेपरची एक छोटीशी प्रक्रिया असते, नंतर आपणास सीएससी आयडी लगेच मिळतो. डिजिटल इंडिया मिशनचा एक भाग बना आणि सीएससी आयडी घ्या आणि तुमच्या भागातील लोकांना सुविधा पुरवा. तर मित्रांनो, तुम्हाला सीएससी बद्दल अधिक माहिती लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बद्दल माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.